जो धर्म आपल्याला न्याय, समानता आणि सन्मान देऊ शकेल अशा धर्मात प्रवेश करायचा हे ठरलं होतं. याचा शोध बाबासाहेबांनी वीस वर्ष घेतला. म्हणजे एकोणावीसशे पस्तीसमध्ये येवल्यात त्यांनी धर्मांतराची घोषणा केली, पण तेव्हापासून एकोणावीसशे छप्पन सालापर्यंत प्रत्यक्ष धर्मांतर व्हायला वेळ लागला. या वीस वर्षांच्या कालावधीत बाबासाहेब कोणत्या धर्मात प्रवेश करायचा याचा अभ्यास करत होते. या काळात बाबासाहेबांसमोर कोणते पर्याय होते? तर बाबासाहेबांसमोर शीख, मुस्लिम आणि ख्रिश्चन हे मुख्य पर्याय होते. पण शीख धर्मात जाती व्यवस्था आहे, मुस्लिमांमध्ये कट्टरता आहे आणि ख्रिश्चन धर्मात वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभाव आहे. त्यामुळं बाबासाहेबांनी हे पर्याय नाकारलेले दिसतात. मग या उपर जाऊन बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची निवड का केली? तर बी बी सीला दिलेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये बाबासाहेब सांगतात की बौद्ध धर्मात असलेली प्रज्ञा, करुणा आणि समता ही इतर कुठल्याही धर्मात नाही आहे, त्यामुळं ते बौद्ध धर्म स्वीकारत आहेत.